नमस्कार मित्रांनो, मी पोचलो आहो माथोडी गावामध्ये. मित्रांनो, माझं गाव इथून दहा किलोमीटर अंतरावर आहे फक्त, पण नदीला पाणी असल्यामुळे आम्हाला फिरून यावं लागलं चाळीस किलोमीटर अंतरावर. हे आमचे खास मित्र आहेत रामभाऊ पाटील, हे युवा प्रतिष्ठानचे संचालक आहेत आणि माझे खास मित्र आहेत. त्यांच्या घरी खास करून यावं लागलं यासाठी की मा आज माझ्या शेतामध्ये मजूरसुद्धा असून मी त्यांना कॅन्सल केलं. तर मित्रांनो, यांच्या घरामध्ये एक साप दिसून आला, पाहिला नाही अजून, पाहतो कोणता आहे तर नंतर तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे सांगतो. सु सु एंडपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, यांचा जेवढे कौतुक करावं तेवढं कमी आहे. आम आम्ही खूप कार्य करत आलो, यांचे मी फक्त पाहतो, यांच्या कार्यामध्ये सहभागी नाही झालो, पण याच्यानंतर राहू. तर शेवटपर्यंत व्हिडिओ.
हा पाटील, अरे काहीच नाही, घरात सरा साप निघालेला आहे आणि सर्प मित्र आलेले आहेत. मोठा मोठा साप आहे.
राम.
ये
मातीची भिंत आहे आणि होऊ शकते आजूबाजूला त्याला लपायला जागा असू शकते. हां,
देऊन द्यायची.
ओझर घ्या ना, ओझर जास्त.
तुम्ही पहा फक्त आता.
अजून एक काळी घे ना.
काळी घ्या एक दुसरी आहे इथं. दुसरी काळी घ्या फक्त, रिकामी काळी, रिकामी काळी घ्या एक. अण्णा एक रिकामी बपाटीसारखी बपाटी घ्या ना.
नाही नाही
हा घ्या दुसरा.
भारी घ्या.
नाही, हा तो
हा घ्या तो हातात हे पडीन, कासनी पडीन. हा कासनी
हा घ्या.
मला छिद्र
नाही, जागा नाही त्याला.
त्याला जागा नाही, तिकडे
दिसून आम्हाला दिसून नाही राहिला.
तो आहे तो तो तिथं.
बसेल. साधारण याच्यापेक्षा बारीक आहे ना.
व्हिडिओ चालूच ठेवा. हा,
हो, चालूच आहे व्हिडिओ.
लाल आहे तो.
आत्ता दिसला काय?
कातिरी आहे.
कबरा कबरा आहे हो,
कबराने लाल आहे.
दिसत नाही. हां, पाहू शकता मित्रांनो, लय बारीक.
पुराणा तर चंप का पराठीची काळी चालते.
तुमच्या मागच पाहिजे शंकर, तुमच्या मागा नाही काढी तुमच्या
दोन्ही हे नाही पाहिजे ना, याच्यापेक्षा बारीक पाहिजे.
हे एवढी चालते काय? स्टोक असता की नाही तर इकडे बाहेर ओढला गेला असता तो.
हम्म, काही निघते तो.
लहान आहे, एवढा मोठा नाही.
तोंड काळं बटा नाही इकडे.
नाही, आता नाही पाहिजे. लहान नाही की तू?
बा हो चाल.
चालू आहे ना व्हिडिओ?
लहान आहे का? अरे फणा नाही काढेन तर काय? यंदा लहान आहे. लहान काय रे सर तू?
केला राजा रेस्क्यू.
हा.
रेस्क्यू केला. पाय
इकडे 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 बाई. हे इकडे. हो.
बंडभाऊच्या घरचा होय कालचा तो, बंडभाऊच्या घरचा होय कालचा,
हा.
पाय.
त्याच्या घरात निघालता
चला या बाहेर. पोहू शकते काय हो?
हा.
पोहू शकते.
तर मित्रांनो, पाहिलं आपण किती लहान जाग्यामध्ये हा साप बसलेला होता आणि त्याला जायला जागासुद्धा नव्हती. तर रामाभाऊ भांडे म्हातोडी यांच्या घरी हा साप सकाळी निघाला होता आणि गावातील नागरिक खूप जमा झाले आहे साप पाहायला.
ते हातानं पकडला तो.
तर मित्रांनो, हा साप अतिशय विषारी असून याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं जहर अस असते आणि याच्या एका थेंबाने कमसे कम वीस ते पंचवीस लोक मरण पावतात. याचा जर वेळेवर इलाज झाला नाही तर निश्चित मरण पावतात. मित्रांनो, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. मी बऱ्याचदा सांगितलं, हा घाबरलेला साप आहे. ज्या वेळेला फन उचलतो त्यावेळेला समोरच्यांना भीती दाखवण्यासाठी हा फन उचलतो. पहा, अतिशय चपळ साप आहे हा आणि घाबरलेला सुद्धा आहे. मित्रांनो, असे जर साप निघाले तर फॉरेस्ट अधिकारी नाहीतर की कोणीही एका सर्पमित्राला बोलावून त्या सापाला ते पकडून सुरक्षित जागेत सोडून देतात. मित्रांनो, हा साप वाचवणे पर्यावरणाचा एक हिस्सा आहे, यांना वाचवणे गरजेचं आहे. हे रामाभाऊ आहेत, आमचे खास मित्र आहेत. मी इथं म्हातोडी गावामध्ये पोचलो आहो. मित्रांनो, या सापाला रेस्क्यू करून आम्ही सुरक्षित ठिकाणी सोडून देतो. मित्रांनो, असे जर साप निघाले तर कोणीही जवळच्या एका सर्पमित्रांना बोलावून ते सुरक्षित जागेत सोडून.
तर रामभाऊ, हे असे आमचे कार्य आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या चॅनल प्रेक्षकांच्या माध्यमातून काही सांगायचे असेल तर तुम्ही सांगू शकता. यासाठी
दूर.
गेल्या काही वर्षापासून आम्ही समाजकार्यामध्ये समाजकार्य करत असताना आमचे रोहण्याचे मित्र, आपल्या गावाजवळून कमीत कमी पंधरा किलोमीटर अंतरावर असले आमचे मित्र चरणभाऊ शिरसाट हे रोहण्यामध्ये रहिवासी असून एकदम हालाकीची परिस्थितीच्या मध्ये ते जीवन गुजारत आहेत. आज माझी तरी कंडिशन कंडिशन म्हणजे बहुत लय चांगली आहे, आणि त्यांची रोज मोलमजुरी केल्याशिवाय कुठल्याच पोट त्यांचा निवारा होत नाही. तरी पण अशा बिकट परिस्थिती असताना सुद्धा चरणभाऊ हे कुठेही जरी कुठं कोणता स्नेक आढळला आणि कस काही जरी असला तर चरणभाऊ त्या ठिकाणी पोचतात. आज मी सकाळी मी झोपेले असताना माझी पत्नी मला सांगायला आली की बा आपल्या घरी सरप निघालेला आहे. मला वाटलं की थोडासा छोटा मोठा साप असेल, आपण पाहून घेऊ. मी बघितलं असताना त्यावेळेस मला आढळून आलं की आपल्या घरात एक स्नेक कोबरा लपलेला आहे.
स्पेसिफिकली कोबरा
हां, तर त्यामुळे मला त्याची एवढी काही जानकारी नसल्या कारणामुळे मी माझे मित्र जे आहेत चरणभाऊ शिरसाट यांनी लगेच फोन केला आणि ते बोलले मला की मी शेतामध्ये जात आहे. आणि शेतामध्ये जात असताना त्यांना फोन केले, त्यांना सांगितलं असे असे आहे. तर ते चरणभाऊ मला असे बोलले की राम पाटील तुमच्यासाठी काय विषय नाही, मी अवघ्या दहा मिनिटात तुमच्या इथं पोचतो. परंतु असे असतानाही नदीला दोन गावाच्या मध्ये एक पूर्णा नदी लागते, जे की मोठं पात्र आहे, त्याच्यामध्ये आता सध्या सतत पाऊस असल्याच्या कारणामुळे पूर्णा नदी भरून जात आहे.
सरप पाहिला पहिले.
तर
काही खाल्लं त्यानं.
भरून भरून हे जात आहे मामूली काय, तर त्यामुळे त्यांना वीस किलोमीटर अंतरावरलं जवळपास पन्नास किलोमीटर घेऊन फेरा मारणार मारावा लागला.
खायला काय सोडून दिला ना काही माणसानं.
ते ते मामूजी काढला हॅलो, तोंडातून काढला पाहिजे.
मामूजी काढून दिला.
धन्यवाद रामभाऊ.
त्यामुळे चरणभाऊ लवकरच यांनी आमच्या घरी येऊन साप रेस्क्यू केला, त्याबद्दल चरणभाऊजी मी खरोखर मनापासून आभार मानतो. आणि असे जर कोणाच्या घरात जर आढळले चरणभाऊला शंभर टक्के फोन करा आणि त्यांची सेवा ही जी आहे निःशुल्क सेवा असते.
खराब काम आहे ना हे.
कोणी कुठल्याही क्षेत्रात असो, पन्नास शंभर किलोमीटर अंतरावर जरी असला तरी तो माणूस आपल्या इथं साप पकडायला येतो. तरी या ठिकाणी चरणभाऊ आमच्या इथं पोहोचले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद हे करतो, आभार मानतो आणि त्यांची रजा पण देतो.
आजी आहे तो सर.
तर मित्रांनो पाहू शकता यांनी उंदीर खाल्ला
त्यानं खाल्लं म्हणून तो हाती लागला.
पाहिलं मित्रांनो, हा साप जो या ज्यावेळेस आम्ही रेस्क्यू करतो या सापाला आणि जर याने काही खाल्लं असेल तर हा निश्चित उलटी करते.
होता आणि म्हणून एका जागेवर थांबला तो. आणि त्याच्यानंतर कोणतेही माणसाचा हात जर सापाला लागला तर तो उलटी करून देतो.
तर यानं हा एक उंदीर खाल्लेला असून हा एका जागेवर बसलेला होता.
तर त्यानं हा उलटी केली आहे. हा उंदीर जे आहे
आम्ही आल्यानंतर हे बा पाहू शकता आपण, हा जो उंदीर आहे हा यानं बाहेर काढला.
दोन तीन दिवस
तर मित्रांनो, हमेशा असे साप जर समजा ज्याही वेळेला काहीतरी खाल्ल्यानंतर एखाद्या माणसाचा किंवा एखाद्या वस्तूचा जर त्याला आम्ही बाहेर काढताना हात लागला तर तो निश्चितपणे उलटी करतो.
तर हा बेबी कोबरा आहे. याची
बरणी घेतली काय?
मित्रांनो, चला जास्त वेळ न घालवता या सापाला एखाद्या डब्यामध्ये भरून आम्ही सुरक्षित जागामध्ये जा जागामध्ये सोडून देतो. मित्रांनो, माझं जर चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
दामन दे आई, घरचं दामन देतो बरं. दामन दे, दामन दामन दामन.
असेच जर व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही बेल आयकॉन जरूर दाबा.
पहिले अगोदर दाखवा ना इथं.
मित्रांनो, चला कोण्याही गोष्टीचा वेळ न घाल.
दोन तास जर हां साप जर चावल्या गेला तर हॉस्पिटलशिवाय कोणताच इलाज नाही याचा. फक्त हॉस्पिटल, तांत्रिक नाही, मंत्र नाही, तंत्र नाही, काहीच नाही, जडी नाही, बुटी नाही.
वाचू शकते का माणूस पण? का चरण वाचू शकते का ना?
चार तास आहात तुमच्याजवळ.
वाचू शकते चार तास.
हो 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 वाचू शकते, फक्त वेळेवर इलाज झाला तर. जाते जाते.
चावला गेला सर्वात पहिले काय करायचं मग? चिरा गिरा काही मारायचं?
काहीच नाही मारायचं, चिरा नाही, काही नाही, फक्त मामूली बा साईडला हलका हलका धुवून, म्हणजे साप धुवून.
पाय दूर राहिलं बा,
असा दिसतो ना तो का
हम्म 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 असा दिसे तो.
झाकण व्यवस्थित आहे ना?
भरणीत तर पकडा हाती. फोटो काढायचो.
हे लावलं काय? हा, झाकण त्याचं नाही नाही का आई? याचं झाकण कोणतं आहे?
ते का ना पकडायचे असते ना, हाताने पकडते का माणूस?
ठीक आहे, डन.
याचा व्हिडिओ काढू पण.